दुचाकीच्या अपघातात दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू. अवसरी बुद्रुक तालुका आंबेगाव येथील दोन चुलत भावांचा सोमवार दिनांक तेरा रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अवसरी खुर्द येथील डिंबा उजवा कालवा शेजारील असलेल्या पंचवीस फूट खोल सांडपाण्याच्या मोरीत पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आकाश बाळासाहेब जाधव वय वर्ष अठ्ठावीस व मयूर संपत जाधव वय वर्ष चोवीस असे मयत झालेल्या दोन युवकांची नावे आहेत. दोघेही अवसरी बुद्रुक येथील जाधव मळ्यात राहतात व दोघे नातेसंबंधाने चुलत भाऊ आहेत. ते दोघे मंचर येथे अवसरी बुद्रुक येथे जात असताना त्यांची मोरीच्या कठड्याला गाडी अडकली होती. त्यामुळे हा झालेला अपघात रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आला. मोरीत पडलेले आकाश व मयूर यांना नागरिकांनी तात्काळ बाहेर काढून मंचर उपजिल्हा रुग्णालयात आणले. त्यावेळी डॉक्टरांनी तपासले असता दोघांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. यावेळी आकाश व मयूरच्या मित्रांनी मोठी गर्दी केली होती. माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील, विष्णू काका हिंगे, विवेकदादा वळसे पाटील यांनी उपजिल्हा रुग्णालयात येऊन आकाश व मयूरच्या अपघाताची चौकशी केली. आकाशचा आज वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या दिवशी आकाशाचा अपघाती मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आकाश आई वडिलांना एकुलता एक होता, त्यामुळे आकाशच्या व मयूरच्या दोघांच्याही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या अपघाताची माहिती देताना स्थानिक नागरिक म्हणाले की, नाव सांगा आपलं.
मी सरपंच वैभव पोपटवाळे, अवसरी खुर्द.
काय घटना घडली?
आम्ही श्रीराम हॉटेलला जेवायला गेलो होतो. जेवण झाल्यानंतर आम्ही घरी निघालो होतो. घरी जाताना पाहिलं तर पाटाच्या कडेला एक मोटरसायकल कट्ट्यावरती अडकलेली होती. म्हणून आम्ही कोणाची मोटरसायकल आहे मग बघण्यासाठी तिथे गेलो. ते बघण्यासाठी गेलो असता खाली एक व्यक्ती गटरामध्ये पडलेला होता, तोंड पाण्यामध्ये होतं. म्हणून आम्ही घाबरलो आणि मग आम्ही इथं शेजारीच राहणारे संदीप बोर यांना फोन करून सांगितलं की रशी घेऊन या, आपण त्या मुलाला बाहेर काढूया. पहिले आम्हाला वाटलं की एकच जण आहे, पण नंतर खालच्या अवसरीचे एक दोघे जण आल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे जाधव यांची गाडी असून त्याच्याबरोबर अजून एक दोघे जण होते म्हणजे म्हणून आम्ही त्याला पहिल्याला बाजूला काढल्यानंतर खाली अजून एक बॉडी होती आणि मग ते स ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन केल्यानंतर त्यांनी आले. त्याच्यानंतर आम्ही दोघांनाही बाहेर काढलं आणि इकडे हॉस्पिटलला आणलं.
नक्की ती जागा काय होती?
ते पाट आहे, कॅनॉल आहे, कॅनॉलच्या बाजूला एक गटर आहे छोटंसं जे कॉन्क्रीटने बांधलेलं आहे आणि साईडला पुलाचा कट्टा आहे. त्या कट्ट्याला धडकून ते दोघेजण आतमध्ये पडले.
सगळ्यात पहिले तुम्ही पाहिलं का?
आधी दोघेजण त्या मोटरसायकलपाशी उभे होते, पण त्यांना शक असं वाटलं नाही की ॲक्सिडेंट झाला, कोणतरी मोटरसायकल सोडून गेले असं वाटलं होतं पहिलं. नंतर आम्ही जेव्हा खाली वाकून बघितलं तर एक जण पाण्यात पालथा पडलेला होता. म्हणून आम्ही लगेच तातडीने मग त्या काढण्यासाठी कारवाई केली. सा हो, अंधार होता, त्यामुळेच कोणाला दिसलं नाही.
त्या ठिकाणी अंधार होता का?
बराच वेळ झालेला होता, साधारण एक पंधरा वीस मिनटं झाले असतील ॲक्सिडेंट.
नाव कळू शकलेत का ते? कोण, किती जण होते?
दोघे जण होते.
मोटरसायकल कोणती होती?
स्प्लेंडर होती, नवीन स्प्लेंडर होती एक.
नवीन स्प्लेंडर होती. नाव कळू शकले त्यांचे?
हो, नावं कळाली आहेत. आम्ही ते आकाश बाळासाहेब जाधव वयवर्ष सत्तावीस आणि मयूर संपत जाधव वयवर्ष पंचवीस
आकाश जाधव आणि मयूर जाधव,
राहणार
असे दोन खालचे अवसरी अवसरी बुद्रुक.
अवसरी बुद्रुक.
त्यांच्या घरामागे, त्यांच्या पाठीमागे कोण होतं?
नाही, आधी घटना झालेली असल्यामुळं काही कळालं नाही तसं.
त्यांच्या कुटुंबियांना कळवलंय का?
हो, त्यांच्या कुटुंबियांना ते जे खाल अवसरी बुद्रुकची मुलं होती त्यांनी कळवलेलं आहे सर्व.
त्या ठिकाणी रुग्णवाहिका किती वेळात आली?
रुग्णवाहिकेला आम्ही फोन केल्यानंतर रुग्णवाहिका लगेच पंधरा मिनिटात आली आणि पोलीस स्टेशनला पण फोन केला तर ते पण आले.
मग आज जे दोन जीव गेलेत तर याबाबत काय सांगाल तुम्ही?
आता ही अपघाती घटना आहे, साईडला कट्ट्याला धडकल्यामुळे ही घटना झालेली आहे, पण रोडची पण दुरुस्ती व्हावी अशी आमची इच्छा आहे.
चालेल. काय नाव आपलं?
स्वप्नील रमेश लोखंडे. मी गावात होतो आणि अवसरी रोड, मी तर आपल्या हॉटेल अस्वच्छ तिथं होतो मंचरला.
नाही नाही, गावात म्हणजे कुठं होता? मनसरला. अच्छा,
त्यांचा मला कॉल आला, असा असा इथं गर्दी वाटते, एक साडेनऊ दहाच्या आसपास कॉल आला.
किती वाजता फोन आला? हां,
मग मी म्हणलो ठीक आहे, आलो मी तिथे. तिथं ते अवसरी फाट्यापासून तर पाचशे मीटर खाली म्हणजे अवसरी रोड दाखवलं गेलं.
कुठे काय लोकेशन सांगितलं?
त्यांनी पाठवल्यानंतर मी तिथं गेल्यानंतर गर्दी खूप जमली होती. जमली रस्त्याच्या रस्त्याच्या कडेलाच गर्दी खूप जमली होती.
रस्त्याच्या कडेला का कुठे वावरामध्ये? जो आपला अवसरी पारगाव रोड आहे,
हो, त्याच पुढे गेल्यानंतर एक गर्दी जमली होती. त्या गर्दीनंतर मी वरून बघितलं गेलं तर तिथं आपल्याला एक माणूस दिसला पहिला. त्यानंतर दुसरा बघितला गेला तर दुसऱ्याचं फक्त आपल्याला मुंडकंच दिसलं गेलं. खाली उतरून डायरेक्ट तो पाण्यात होता ऑलरेडी, खाली दरीसारखं
काय तिथं कॅनल होता का गटर होता?
कॅनल होतं. आणि कॅनलच्या खाली तो एक नाही म्हणलं तरी तो आपल्या विहिरीला कसं आपण हे देतो, समजा खोल असं दरी दरी म्हणतो आपण, त्या दरी टाईप होतं. तिथं बघितलं गेल्यानंतर तर एक काढला गेला तर दुसरा दिसला नव्हता. तिथं उतरल्यानंतर त्याला वाढला गेला तेव्हा आम्हाला कळलं तर दुसरा दिसला तिथं. तेव्हा आमच्या गाड्या इथून तेव्हा गेल्या, तेव्हा आम्ही मंचर रुग्णालयात तिथं दाखल त्यांना लगेच हलवलं गेलं.
त्यांच्याकडे कोणती गाडी होती?
त्यांची एक टू व्हीलर गाडी होती, पेंडर गाडी होती त्यांच्याकडं.
आणि ते त्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला तुम्ही त्यांना पाणी त्या पाण्यातून बाहेर काढले त्यावेळेस ते शुद्धीमध्ये होते का?
शुद्धीमध्ये नव्हते कोणीच, दोघे बेशुद्ध होते दोघं पण.
दोघे पण अश बेशुद्ध होते. मग तिथं बाकीचे लोक जमले, कोण मदतीला आलं का?
हो, बाकीचे मध्ये तर लोक आले तिथं, त्यांना वर काढलं. वर काढल्यानंतर आम्ही हॉस्पिटलला आणलं. हॉस्पिटलला दाख आम्ही सरांना दाखवलं. सरांनी सी बी सी करून सांगितलं, हे नातेवाईकांना बोलले गेले.
त्या ठिकाणी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी अंधार होता का?
हो, खूप अंधार होता त्या रोडला.
चालते.